Hi family, hi family, नमस्ते. तुमचं स्वागत आहे आजच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण शूटिंग निमित्त आलेलो आहे हा जुन्या रोडला, चिंचच्या रोडला. तर दादा बघ ती चिंचच्या काय पालं तोडतोय ती फाटी.
वाद झालं नाही एवढं. बचत.
रोज तेच तेच लोकेशन होय.
आज जरा वेगळी.
आज जरा लोकेशन चेंज केलं. हो.
अर्ज.
अर्जान. चला, माईक नाही त्याच्यामुळे बहुतेक गाड्यांचा व्हॉइस येऊ शकतो आपल्या शूटमध्ये. गबे, ह्या अँगलला ये. इकडं बघ, इकडं बघ. रेडी, ऍक्शन.
ओ, ऐका की. ओ, ऐका की.
चाल का बे.
हो, ऐका ना.
असं बघायचं, थांबायचं, म्हणजे बघ तुझ्या ह्याने. हां, ऍक्शन. रिपीट. भारी आलती पण कॅमेरा हल्ला. रेडी. ह्याच्या लेवललाच येऊन थांबायचं. ऍक्शन. रेडी, टके एक लुक, कॉमेडी, ऍक्शन.
एवढा पट्टा सांगा कुठे?
एवढा पटा.
पट्टा पट्टा.
मला फक्त बित्त विचारायचं नाही. मी पोरांबरोबर बोलत नाही आणि काही सांगणार बी नाही.
होय, ऍक्शन.
ओय, मला पत्ता बित्ता विचारायचं नाही. मी पोरांबरोबर बोलत नाही आणि काही सांगणार बी नाही.
ऍक्शन मध्ये.
आलेच माझ्यावर बोलायचं.
ऍक्शन.
आलेच माझ्यावर बोलाय.
ऍक्शन.
ओ ताई, इतका पत्ता सांगा हो.
ऍक्शन. ये.
ओ ताई, एवढा पत्ता सांगा हो.
मोठ्यानी.
ऍक्शन मध्ये कॉमेडी, स्माइल. रेडी. गाडी जाऊ दे, थांब. रेडी, ऍक्शन मध्ये ऍक्शन.
अहो लवकर.
अहो, एक तर हा सुनसान रस्ता.
लवकर सांगा ना. हा एक तर इतका सुनसान रस्ता, मला खूप भीती वाटते पप्पा.
रेडी, ऍक्शन.
अहो या.
अरे मोठे बोल. Ready, action.
अहो, ह्यो एवढा सुनसान रस्ता, मला खूप भीती वाटते, लवकर सांगा ना पप्पा. तर फॅमिली, आता शूटवर झालेला आहे आणि हा आहे तिथचा रोड. खूप अंधार पडलाय. 6 वाजत आले असतील किंवा वाजून गेले असतील. मला यामाबरोबर फोटो काढायचे होते, काय आता उशीर झालाय.
म्हणून फोटो राहिले.
होय, अर्धा माझा फोटो काढणार आता. आता फोटो रविवारी किंवा उद्या परवा काढायची. चाललो घरी. ब्लॉग, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करा.
बाय.
बाय.